का पोरानो, चला मग.
आ, मला यायचंय, थांबा. आ, भाऊजी, मला यायचंय की.
तू धिंगाणा करत नसली तरी गाडीत गपचीप बसायचं. धिंगाणा जर केला तर माझ्यासारखा वाईट माणूस आहे, तुला आता सांगतोय.
मग तुमचीच तुमचंच का तुमचंच मनात ऐकायचं.
हा मग नीट शांत बसायचं गाडीत, कालवा करायचा नाही अजिबात. धिंगाणा काय केलास तर बघ, तर माणसात तमाशाने करत बसली ते तर तुला पुन्हा सांगतो मग. चपल्या काढा सगळ्यांनी, शीट घाण करू नका. ए आणते सर, शीट करते काय वाकडी शीट केली ती. बस इथं, बस इथं. तर मित्रांनो निघालोय बघा लग्नाला. पोर घातली हात आता पूनम मी जाणार आहे. नटारली आता साडी घालून. नटारली का नाही?
होय. कसं माझ मी कशी दिसणार आता ह्यात?
हा
ह्यो काही मी अशी नटारली.
तुम्हाला दाव तुम्हाला तुम्हाला दावतो बघा, हो ही नटारली अशी आहे का?
साडी नवीन घातली, चप्पल काल आणलेली नवीन घातली.
हा चप्पल नवीन नवीन घातली बघा.
चप्पल बी नाही का?
चप्पल आणली त्या काल गुरु फुटवेअर दिगंची. बाहेर भारी, एक नंबर चप्पल आहे.
चांगलं आहे का? तुम्हाला बी आणली, भाऊजीला आणली.
आपली चप्पल आहे बघा, नवीन घेतली आपण.
भाऊजीची हाय ठेवली बॉक्सात, नाही काढली अजून.
हम्म
भाऊजीची काढली नाही अजून बॉक्सातली.
होय, ते काय जातच नाही कुठं तर.
अहो स्प्राईट राहिली इथं.
परायचे बाटल्या घ्या, रात्री आणलेले म्या.
मी झोपली.
आणि हाय कर
आबाला राहू दे.
हाय कर हाय कर हाय कर हाय कर.
ए,
लग्नाला चला म्हणाव, लग्नाला चला म्हणाव. नाही येणार नाही. हां लग्नाला चला म्हणाव. इकडे बघ, घाम आलाय.
मी मित्र
लग्नाला चला म्हणाव. बरं उघडे ठेवतो किडी दरवाजे. लग्नाला चला म्हणाव. हा म्हण म्हण यात लग्नाला चला लाडू खायला म्हणाव. लाजाळू का झालं रे तुला झोपायला? आका हाय कर, लग्नाला चला म्हणाव.
लग्नाला चला.
लाडू खायला, गुलाबजामुन खायला.
लाडू खायला.
खाणार गुलाबजामुन? हा काय म्हणा, लय शांत बसलीस.
काय नाही.
हा
उड्या मारा त्या गाडी. तो चला बसूया का? बसूया का?
बसूया की आता,
आणाय का?
बसूया.
पाहुणे ये म्हणलं होतं, पण ते आता कधी जायचं तिकडं?
कशाला कशाला
हा? जाताना गाठ घ्या म्हणलं, ते जाणार आहे मुंबईला.
ती संध्याकाळी जायच्यात ना ट्रॅव्हल्स सातच्या.
मग आता संध्याकाळपर्यंत येतोय का आपण?
येईल की आपण पाच वाजेपर्यंत.
हा, अगं दूध घातलं नाही अगं अजून.
पाच वाजेपर्यंत मग घ्या की दूध तरी घाला तरी.
हा,
का जाताय बुलेटवर घालाय? ते काय किटली गाजते बुलेटला, साध्या गाड्या जावं लागेल. ते पुन्हा आम्हाला उरकलं नाही उरकलं करतोय. तुमची होती ते कामावर.
दूध अजून घातलं नाही काय अवघड झालं.
उठल्यापासून फक्त एवढी गाडी पुसली तुम्ही आणि तुमचंच आवडतंय.
ही गाडी पुसायची सोपं आहे काय?
मग एवढं मी स्वयंपाक करून सगळं बसली, धुणं भांडी सगळं करून.
दोन तास गेलं. तुम्हा तुम्हाला गाडीत गाडीत बसाय तुम्हाला सोपं वाटतंय, पण पोचणारी पाक जिरते इथं.
अवर तेवढंच काम आहे तुम्हाला.
तेवढंच काम आहे की नाही, मी कामच करत नाही, झोपून खातोय तुमच्या जेव्हा.
मग स्वयं आपण स्वयंपाक धुणं भांडी दारा सगळ्या मॅच काढले ना, काढले ना म्या.
नाही, झोपूनच खातोय ग मी.
तुम्ही झोपीत होता, स्वयंपाक झालता माझा.
काय तुमची बोलणी लागा.
दुसऱ्या एका दिवशी आवरून आता कालवा करता.
तुमच्या टेन्शन तर माणूस नेमर आहे ना.
आमचं टेन्शन आज. आता चाललं दुधाला. लेकरं बिकरं गाडीत घातलं ते उकडायला कार. आता गाडी तिकडे आहे की काय ह्यात नाहीच आहे.
त्यातच न्यायचं. असं घेतली गाडी, घेतली खगडाय पाणी घ्या तेवढं
आता पाणी काय इथं कळशी बसते का गाडीत?
घ्या. बा ब- बाटली बिटली घ्या खाया.
बाटल्या दोन घेतली की भरून मग
थोडंच ठेवाय.
ठेवा बरं पाया तिथं. शिट माग सारा पाहिजे सर माग ग. ठेव.
टाकलं नाही अजून मॅट. बसाय तुम्हाला सोपं वाटतंय नुसतं. अरे काढ गे, लॉक कशाला केली आहे? मॅट टाका आधी चपल्या, ती चपल्या उचला, हातात घ्या. काय वर करा. टेन्शन लागत टकुरेला नुसतं देताय माणसाच्या. हं, ठेवा चपल्या ह्याच्यावर.
मम्मी चप्पल माझी कुठे आहे? हिच्यात हिच्यात
दुपारचं झालंय.
मम्मी
वाव पडशील. काय आहे ते तसलं?
चार्जर आहे मोबाईल फोन,
तसं गुंडाळत आहे
काय करायचं?
इथं बसतंय घ्यायला पिन.
बसा चला.
ए लावा दरवाजा. सर मी लावते.
पप्पा चला
हा
कुठं लाडू काय इतक्या लवकर येतं काय? म्हणलं का लांब आहे अजून. आता सकाळ सकाळ पाय पेता काय?
मम्मी चप्पल कुठे आहे? मला
काय तुला
पप्पाने विचार केला का तुझा? कोटला एक घोटन टेकली बाकी
बाप्पा तेवढाच मोकळा आहे तुम्हाला लेकरासनी द्यायला.
नाही स्वतः प्यायला मोकळा का मग?
तुझ्यासाठी लॉलीपॉप कोणाचे? माझी पप्पी घे मग. ह्या गालाची सगळीकडेच घ्यायची. तोंड पुसती का? <laughs> एक पप्पी दे अजून. ये चल सोलून देतो अजून एक. चल ये. हा ये. कोणाची तो शेटाला भरवायची नाही बरं का, हे लावायची नाही कुठं.
शिटायला नाही ते फ्रॉक बी घाण करून टाकत.
होय मग राहू दे.
का पोरानो, चला मग.
आ, मला यायचंय, थांबा. आ, भाऊजी, मला यायचंय की.
तू धिंगाणा करत नसली तरी गाडीत गपचीप बसायचं. धिंगाणा जर केला तर माझ्यासारखा वाईट माणूस नाही, तुला आता सांगतोय.
मग तुमचीच तुमचंच का तुमचंच मनात ऐकायचं.
हा मग नीट शांत बसायचं गाडीत, कालवा करायचा नाही अजिबात. धिंगाणा काय केलास तर बघ, तर माणसात तमाशा आणि करत बसली ते तर तुला पुन्हा सांगतो मग.